बघा, पाऊस कंटिन्यू पडतो आणि ही नदीने रौद्र रूप पकडलं आहे. पूर्ण सगळं नदीच्या बाजूचा परिसर पण त्यांनी वेढ्यात घेतला आहे.
हा जाताना बघतो.
मोठी मोठी झाडं पाण्याखाली गेलेत. असं हे आत्ताचं कंडिशन आहे सध्याची, करंट सिच्युएशन आहे ही आत्ता रत्नागिरी जिल्ह्यातील विलवडे या गावची. सगळे नदी नाले पूर्ण, ही नदी आहे, ही गावची नदी पूर्ण वाहून गेले आणि बाजूला तिचा परिसर तिने वाढवला आहे बघा. आणि पाऊस अजून पडतोयच आहे बऱ्यापैकी. मध्ये एक थोडीशी 10 मिनिटाची विश्रांती घेतली होती.
तिकडे साखळी हा असाच विचारला, इकडे आमच्याकडे भरलाय ना, तिकडेच फोन केला, गाडी आहे तिथे भरलाय काय बघा. हो, इकडं देवमाळ्यात आमच्याकडे भरलाय.
I am.
आणि नाद कुठं विचारतो होता.
पात्र तिकडे आहे, तिन्ही पात्र सोडून एवढी वाहते ती पात्र नदीचं तिथपर्यंत आहे. तिथून पूर्ण पाणी भरलं, म्हणजे केवढं नदीचं पात्र झालं बघा, पाणी पात्रच सगळं चेंज झालं आहे. एवढा प्रचंड पाऊस पडला इकडे पूर्ण. ते बघू शकता तिकडे ते झाड आहे ना, त्या झाडाचे इथे पात्र आहे, इथून आपण चालत जातो आणि नंतर नदी लागते. तर हे पूर्ण आता नद्यांनी पाण्याने असं वेढलं आहे, स्वतःच्या कवेत घेतलं आहे पूर्ण. असं बघा, पूर्ण पाणीच पाणी आहे, एवढं पाणी, प्रचंड पाऊस पडला आहे. आणि अजूनही 24 तासात
पाणी.
जोरदार पावसाचा इशारा दिला आहे हवामान खात्याने. पूर आला आणि ते समोर घर आणि दुकान आहे ते पण पाण्याखाली गेलं आहे. एवढा पाऊस पडला आहे बघा, नदी वाहते बघा, थोडी उचंबून पूर्ण वाहते. हे बघा पाणी बघा केवढं आहे, फुल पाणी आहे तिथे. कोण पूर्ण पाणी आहे, नदीच आली अशी वाटते ना उत्तर. त्या गाड्या गेल्या ना पण
आता LP गेली ना मोठी, टायर फुटले काय पूर्ण?
पूर्ण बघा केवढं पाणी आलंय नदीकडे. ही नदी आहे, सगळं उलटलंय पाणी इकडे. केवढं पाणी आहे, त्यातून गाड्या घालतात ते सगळे लोक. रस्त्यावर केवढं पाणी आहे. हे थांबला बघा, लोक रस्त्यावर ना पाण्यातून रस्ता काढतायत गाडी घेऊन.
त्या तिकडच्या
रिस्की किती आहे बघा, पाण्याचा वेग प्रचंड आहे.
अरे सायलेन्सर मध्ये पाणी घुसला पूर्ण.
ती टाकली असेल त्यांनी.
नाही यश
केवढं पाणी आहे बघा.
हातात पाणी बघायला बघतो व्हिडिओ काढत केला पण वाया नाही गेला.
हा कुठं तो जाईल जायला यात. हा अंदाज परफेक्ट असेल तर ठीक आहे.
आता पायावर बघ कसा
हा ही नदी आहे, आपल्याला तो पूल लागला, तिथून हे पाणी येते सगळं रस्त्यावरपर्यंत आलंय. हे मध्ये समोर पात्र आहे नदीचं. हा तो रोड आहे, तिथून आपण आलो होतो. सगळे गाड्या थांबलेल्या आहेत इथे, पूर्ण रिटर्न चालल्यात. काही गाड्या अर्ध्या रिटर्न गेल्यात, दुसऱ्या मार्गाने फिरून जावं लागणार आता. पाण्याचा वेग आणि पाण्याचं आता प्रमाण पण वाढत चाललं आहे. पाऊस पुन्हा अजून थांबलेला, आता पुन्हा सुरू होण्याच्या नादात आहे. बघा काळं झालं आहे पूर्ण, ढग आलेत पूर्ण. तो का थांबला? ती माणसं येतात म्हणून थांबला वाटतं.
माणसं येतात.
हां, माणसं येतात म्हणून थांबला तो. इथे मी मगाशी उभा होतो, तिथे पण पाणी आलं होतं.
पाण्यामधनं यावं अजून इथे जात.
ते माणसं येतात ना दोघं जण.
थांबला तर मग बंद पडेल, खाली पाणी लागलं.
पाण्यातून पुढचा रोड बघायला चाललोय. येईपर्यंत लागला पाणी असा की मोकळा पाणी पण लागले.
काय सांगतो?
चालूच आहे व्हिडिओ. काय व्हिडिओ आहे, किती पाणी आहे सगळीकडे रोडवर. आम्ही त्या रोडवर व्हिडिओ करण्यासाठी पुढे चाललो आहे. आता अजून पुढं पाणी आहे. हे सगळं पाण्यातूनच आपण पुढे चाललो आता व्हिडिओ बघायला करायला. अजून पुढे पण एक असं स्पॉट आहे, इकडे पण पाण्यात मध्ये मध्ये अशा गाड्या सगळीकडे अडकलेल्या दिसतील तुम्हाला.
अरे लाईट कुछ भी बना तुझी लाईट बंद पडली.
ती शाळा आहे, ती शाळेची आहे पूर्ण खालचे बघा पाण्यात हे झालंय. बघा केवढं पाणी आहे, पाणी पूर्ण भरलंय शाळा, एवढं पाणी आहे बघा,
वरनं बघतात.
पाणी आहे असं. आतमध्ये राहतात ना बघा. इथे बघा घराच्या इथे पूर्ण पाणी आहे पूर्ण. ती बघा घरं सगळी पाण्याखाली आहेत, ते वाड्या बिड्या. एवढा प्रचंड पाऊस पडलाय, हे नदीने सगळं इकडे पाणी आणलंय पूर्ण. बघा पाणीच पाणी आहे सगळीकडे. इथे एक शाळा आहे, तिथे पण पाणी आलंय. विशेष शाळा, प्रतीक्षा विशेष शाळा निवासी, तिथे वाडी बघा केवढे वाडी बिडी सगळी पाण्याखाली गेले, झाडं सगळी.
नाही रे, मागच्या वेळेला एका ट्रकवाल्यानं आणला होता रे, चांगला उभं आणला होता रे.
डाक पार्सल चाललंय डाकचं. हाय
पार्सल बाबा पोस्टाची.
लाटा येतात अक्षरशः.
आज दाखवला ना बाई, इथं येईपर्यंत त्याच्या जीवात जीव नव्हता असं.
हे मगाशी पेक्षा वाढलं पाणी.
मग काय सांगतो आम्ही?
ते बघ, ते मगाशी एवढं लागत नव्हतं.
उठ उठ, नुकसान भिजावून जाय. पाणी वाढलं बापल्या.
हो केवढं पाणी वाढलं.
नाही रे, मागच्या वेळेला एका ट्रकवाल्यानं आणला होता रे, चांगला उभं आणला होता रे.
डाक पार्सल चाललंय डाकचं. हाय
पार्सल बाबा पोस्टाची.
लाटा येतात अक्षरशः.
आज दाखवला ना बाई, इथं येईपर्यंत त्याच्या जीवात जीव होता.
हे बघा पाणी बघा, घराच्या दरवाजावर येऊन पाणी थांबलंय. तो पाणी आहे बघा, पूर्ण पाणी आहे रस्त्यावरनं सगळं पाणी इकडे असं पूर्ण आलेलं आहे.